आमदारांचा संताप अनावर, शहरातील कायदा सुव्यवस्था धोक्यात. पोलिसांच्या आशीर्वादाने सुरू असलेल्या वरली मटक्यावर आमदारांची धाड. वणी शहरात मटका, जुगार, झंडीमुंडी, ओपन क्लब अशा प्रकारचे अवैध धंदे गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार या संदर्भात पोलीस प्रशासनाला अनेकदा हा प्रकार बंद करून शहरात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी उपाययोजना करणे संदर्भात ताकीद दिली, परंतु पोलीस प्रशासन हे अवैध व्यावसायिकांच्या हातचे बाहुले झाल्याचे पाहून आमदार महोदय हे स्वतः ॲक्शन मोडवर येऊन प्रत्यक्ष जुगार मटकास्थळी धाड टाकल्याने पोलीस प्रशासनाचे लतकरे वेशीवर टांगल्या गेली असून संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. कोळसा खदानीमुळे वणी तालुक्याला ब्लॅक डायमंड सिटी म्हणून ओळखले जाते, परंतु या वणी शहरात गेल्या काही महिन्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे वाढले आहे. ठिकठिकाणी मटका, जुगार खुलेआम सुरू असून पोलिसांच्या आशीर्वादामुळे हे सर्व प्रकार सुरू असल्याचा त्यांनी आरोप केला आहे. आमदारांनी स्वतः ठाणेदार यांना गोरगरिबांना लुटण्याचे धंदे बंद करण्यासंदर्भात तीन चार वेळा समज दिला असल्याचे त्यांनी सांगितलं, परंतु याकडे दुर्लक्ष होत आहे. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आल्यावर आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार संतापून स्वतः पाहणी करून मटका जुगाराची पोलखोल केली. दिवसभर मजूर काम केल्यानंतर मटका जुगार खेळून पैसे हरतात, याचा परिणाम परिवारावर होतो. शाळेच्या परिसरात खुलेआम चालवतात, त्यामुळे एस पी साहेबांना याबाबत माहिती दिली आहे, परंतु आता मला असले धंदे अजिबात नको, तातडीने बंद करा. चोऱ्या, दरोडा, खून हे सर्व प्रकार ठाणेदार आल्यापासून वाढले, अशा शब्दात भाजप आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी तीव्र संताप व्यक्त केला. चोऱ्या, रेती तस्करी, कोळसा तस्करी, गांजा तस्करी, गुटखा तस्करी, ऑनलाईन क्रिकेट सट्टा बाजार, दारूचा महापूर, दरोडे, मटका याच्या विरोधात कोणतीही ठोस कारवाई न करणारे पोलीस मागील तीन चार वर्षात एकही खुनाचा तपास न लावणाऱ्या वणी पोलीस ठाण्यात नेमके काय चालतंय? वणी पोलीस ठाणे कोणाचे रक्षण करण्यासाठी, असा प्रश्न आता वणीकर जनतेला पडायला लागला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, ठाणेदार यांची इज्जत आमदार संजीव रेड्डी यांच्या ॲक्शन मोडवर आल्याने चव्हाट्यावर आली आहे. जनमानसात आमदार संजीव रेड्डी यांचे या कृतीबद्दल समाधान व्यक्त करण्यात येत असून अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहे. Wani news express bureau report, Wani.
त्या तीन चार महिन्यापासून वणी शहरा अवैध धंद्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं. वस्तुतः मी प्रत्यक्ष दोन तीनदा ठाणेदारांना समज दिली, हे जे पट्ट्या, झेंडीमुंडी, क्लब, ओपन पत्ता अशा प्रकार वणी विधानसभेत जमणार नाही, तुम्ही तातडीने बंद करा. एस पी साहेबांनी माहिती दिली, पण दुर्दैवानं काही परिणाम झाला, दिवसेंदिवस अजून प्रमाण वाढत होतं. मी जेव्हा जेव्हा प्यायला सांगतो बंद करतो म्हणते आणि बस दहा मिनिटात प्यायला जायच्या पहिले ते धंदे बंद होते. म्हणजे पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने त्यांना माहिती जाते आम्ही येणार आहोत. पण शेवटी मी अतिशय व्यथितून मी स्वतः गेलो, जाळ पाहिले, पट्ट्या पाडताना झेंडीमुंडी कट्टापट्टा चालत होती आणि मी स्वतः पाहिलं आणि मी त्याचे फोटो आणि काढले, ते पळून गेले अक्षरशः सर्व साहित्य सोडून. कारण की वणी शहरात तीन चार ठिकाणी असे सुरू आहे आणि सामान्य माणूस जो अतिशय परिश्रम करून, मेहनत करून, दिवसभर करून जो आपला म्हणजे स्वकष्ट करून मिळवलेला पैसा अशा धंद्यामध्ये तो हारतो, त्यामुळे त्याचा परिणाम कुटुंबावर, लहान मुलावर होतो. म्हणून मी अशा धंद्याला माझा विरोध आहे, म्हणून मी आज धाड मारली तिथून. म्हणजे फार एवढा दिवसा डोळ्या लाईन लावून एम एस सी बीची लाईन सुरू करून एम एस सी बीचं लक्ष नाही, नगर परिषदच्या तिथं उर्दू प्राथमिक शाळा आहे, पवित्र अशा शाळेच्या भिंतीत लागून म्हणजे एवढं मटके क्लब लपून छपून चालताना पाहिले तर एवढ्या दिवसाएवढ्या आज म्हणे पाच सात दहा ठिकाणी सुरू आहे. म्हणून मी ठाणेदारला समज दिली, अतिशय ठळक शब्दात राहील, तुमच्या परिस्थिती या धंदे तातडीने बंद करा, अन्यथा आपण शेवटी ठाणेदारबद्दल म्हणजे निष्क्रिय ठाणेदार यासाठी म्हणतो की या ठाणेदार आल्यापासून मागच्या तीन महिन्यात चोऱ्या झाल्या, दरोडे झाले, खून झाला, कशाचा पत्ता नाही आणि यावेळी धंदे फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे. म्हणून ठाणेदार आल्यापासून हे प्रमाण वाढले. म्हणून ठाणेदारांना समज दिली, आपल्या वर्तनात आणि आपला जो दबाव निर्माण करा, अन्यथा नाईलाज म्हणून शेवटी अशा ठाणेदाराची अकालपट्टी करू आणि बदली करू. शेवटी गृह डिपार्टमेंट आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सांगते, फडणवीस साहेब आहे, फडणवीस साहेब जेव्हा या डिपार्टमेंटचे मंत्री आहे आणि सत्तेतला आमदार म्हणून आमची जबाबदारी आहे, अशा धंद्याला आमचा पाठबळ राहणार नाही. म्हणून मी स्वतः धाड मारली, माझ्या पदाधिकारी असेल, माझे सर्व पी ए कर्मचारी धाड मारली आणि ती म्हणली आणि असेच धाड अधूनमधून रोज आम्ही मारू आणि अवैध धंदे बंद करण्याचा प्रयत्न करू.